मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सौभाग्यवती सीमाताई हिरे यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने इथे भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित उपस्थित आहे. भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सदस्य आणि सातपूर विभागाचे पालक श्रीयुत रामहरी संभेराव.
पश्चिम विभागाच्या आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांचा वाढदिवस तीस तारखेला आहे, परंतु अठ्ठावीस तारखेपासूनच विविध कार्यक्रम सुरू आहे आणि सीमाताईंनी ह्यावेळेला आव्हान केलं आहे की कोणीही बुके वगैरे न देतात एक पुस्तक द्यावं आणि ते पुस्तक ज्या ज्या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांना नाही ते पोहोचवण्यात येईल. हा त्यांचा स्तुत्य उपक्रम आहे आणि त्यांच्या उपक्रमाबद्दल आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो.
भारतीय जनता पक्षाचे माजी मंडल अध्यक्ष आणि शिवजन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष संजय राऊत.
नाशिक पश्चिम लोकसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय आमदार सौभाग्यवती सीमाताई महेश हिरे यांचा वाढदिवस म्हणजे आमच्या पश्चिम मतदारसंघातील सर्व भारतीय जनता पार्टीच्या सर्व जनतेचा हा आनंदाचा क्षण आणि या वाढदिवसानिमित्त मी आमच्या परिवारातर्फे भारतीय जनता पार्टी नाशिक शहर, भारतीय जनता पार्टी सातपूर शहरातर्फे तसेच शिवजन्मोत्सवतर्फे ताईंना दीर्घ आयुष्याच्या शुभकामना व्यक्त करतो आणि लवकरच चांगली बातमी लाल दिव्याच्या गाडीत आमच्या ताई येवो अशी मी परमेश्वरचरणी विनंती करतो.
नाशिकचे माजी महापौर सन्माननीय दशरथआप्पा पाटील यांचे चिरंजीव आणि युवा नेते प्रेम दशरथ पाटील.
नाशिक पश्चिमचे आमदार सीमाताई हिरे यांचा वाढदिवस आहे. ताईंनी सूचना अशा दिल्या की त्यांचा वाढदिवस हा गाजावाजात न करता समक्ष सोशल काम करून, जसं वृक्षारोपण करणं, आरोग्य शिबिर घेणं, रक्तदान शिबिर घेणं, शालेय विद्यार्थ्यांना पुस्तक वाटप करणं, या सोशल कामातूनच वाढदिवस साजरा करणं, बुक न बुके व हार हे गुच्छ न स्वीकार करता नाशिक पश्चिमच्या आमदारांनी या सूचना दिल्या. आम्ही ताईंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांचं दीर्घ आयुष्य लाभो ही प्रार्थना करतो.
श्रमिक नगर येथील सामाजिक कार्यकर्ते आणि हृदयेश्वर नागरी पतसंस्थेचे संस्थापक श्रीयुत दिनकरदादा कांडेकर.
नाशिक पश्चिमच्या लोकप्रिय आमदार आदरणीय सीमाताई हिरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज दोन दिवसापासून विविध ठिकाणी विविध उपक्रम चालू आहे. कालच आम्ही आमच्या प्रभागात वृक्षारोपण केलं आणि त्यांनी सांगितलेलं आहे का कुठला गाजाबाजा न करता, कुठला डामडोल न करता अतिशय जे लोकोपयोगी काम असेल ते करावे. आता वह्या पुस्तकांचे ते वाटप करणार आहेत आणि आम्हाला पण त्यांनी सांगितल्यामुळं आम्ही काल वृक्षारोपणचा कार्यक्रम केला आणि रक्तदान शिबिरं, आरोग्य शिबिरं असे त्यांनी भरवायला लावलेले. आपल्या या लाडक्या आमदारांना दीर्घायुष्य लाभो अशी मी परमेश्वराजवळ प्रार्थना करतो.
ग्रामविकास आणि पंचायतचे सातपूर मंडल अध्यक्ष श्रीयुत हेमंत नागरे.
माननीय कर्तव्यदक्ष एक नारी सबपे भारी अशा आमच्या नाशिक पश्चिमच्या आमदार सौ सीमाताई हिरे यांचा वाढदिवस तीस तारीख सोमवारी आयोजित केलेला आहे. त्या वाढदिवसानिमित्तच तीन दिवसापूर्वीपासूनच वेगवेगळे उपक्रम ह्या पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये आयोजित केले, जसं की वृक्षारोपण असेल, आरोग्य शिबिर असेल आणि सगळ्यात महत्त्वाचा ताईंचा जो उपक्रम आहे तो एक वही हा महत्त्वाचा उपक्रम आयोजित केलेला आहे. ताईंना या वाढदिवसानिमित्त मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
कार्यदक्ष आमदार मान्य सीमाताई महेशरावजी हिरे हा सप्ताह साजरा केला जातोय. सर्वच भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, नेते संपूर्ण ताईंचा हा वाढदिवस एक अनोखा प्रकारचा वाढदिवस साजरा करतायत की ताईंच्या वाढदिवसांना वृक्षारोपण असेल, शालेय वस्तू वाटप असेल, ताईंनी आधीच आदेश दिला आहे कुठल्याही बाकीचा वाढदिवस साजरा न करता आपल्या समाजात जे काही देणं लागतं ते सर्व कार्यकर्त्यांनी असा वाढदिवस साजरा करावा. त्यामुळे आमच्या रायगड प्रतिष्ठानतर्फे व सर्व भारतीय जनता पार्टीच्या सर्व सभासदांतर्फे ताईंना आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो.
आमच्या कार्यसम्राट आमदार सौ सीमाताई हिरे यांचा आज वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त आमच्या संपूर्ण श्री महारुद्र हनुमान नागरी सहकारी पतसंस्था परिवाराकडून आणि आमच्या श्रमिक नगरवासियांकडून ताईंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
खानदेश मित्रमंडळाचे उपाध्यक्ष आणि सुप्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक प्रभाकर कदम.
कार्यसम्राट पश्चिम मतदारसंघाच्या आमदार, लाडके आमदार सीमाताई हिरे या वाढदिवसानिमित्त मी माझ्या कदम परिवाराकडनं, खानदेश मराठा मंडळाकडनं व श्री स्वामी समर्थ कंस्ट्रक्शन गुरु शिष्य जयंती समिती श्रमिक नगरच्या वतीनं वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
श्री महारुद्र हनुमान नागरी पक सहकारी पतसंस्थेचे कार्यकारी अधिकारी श्री गोविंद माळी.
नाशिक पश्चिमच्या कर्तव्यदक्ष व कार्यतत्पर आमदार माननीय सीमाताई हिरे यांना श्री महारुद्र हनुमान नागरी सहकारी पतसंस्था स्वर्गीय माळीदादा यांच्या परिवारातर्फे वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
हर्षद
धन्यवाद.
नमस्कार, मी हर्षल माळी. आमच्या सर्व युवांच्या लाडक्या आमदार सीमाताई महेश हिरे यांना सर्वप्रथम आमच्या सर्व युवांकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
भारतीय जनता पक्षाचे आमच्या नाशिक पश्चिमच्या कार्यसम्राट आमदार आदरणीय सौ सीमाताई महेशजी हिरे यांना वाढदिवसानिमित्त मी माझ्या जोशी परिवारातर्फे तसेच भारतीय जनता पार्टी सातपूर मंडळ नाशिक शहरातर्फे तसेच ब्राह्मण महासंघ सातपूर विभाग नाशिक शहरातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. आणि
Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.